नवरात्रीनिमित्त भाविकांना तुळजापूरला जाण्यासाठी सोलापूर आगारातून 160 बस धावणार आहेत.
नवरात्रीनिमित्त घटस्थापनेपासून नवमीपर्यंत भाविकांसाठी तुळजापूरसाठी सोलापूर आगारातून 160 ST buses धावणार आहेत. जिल्ह्यातील 9 आगारातून या बसेस धावणार असल्याने भाविकांना सोयीचे होणार आहे. तुळजाभवानी यात्रेला यंदा भाविकांची मोठी गर्दी अपेक्षित असून सोलापूर विभागीय परिवहन महामंडळाने यासाठी विशेष बस सेवेचे नियोजन केले आहे. घटस्थापनेच्या 22 सप्टेंबरपासून नवमीच्या 1 ऑक्टोबर 2025 पर्यंत सोलापूर, बार्शी, कुर्डुवाडी, पंढरपूर, अक्कलकोट, अकलूज, सांगोला, मंगळवेढा व करमाळा येथून दररोज प्रवासी गर्दीनुसार बससेवा उपलब्ध राहणार आहे. याशिवाय कोजागिरी पौर्णिमा 6 व 7 ऑक्टोबर हा यात्रेचा मुख्य दिवस असल्याने मोठ्या प्रमाणात बस सेवेची सोय करण्यात आली आहे. या 2 दिवसात सोलापूर आगारातून 19, पंढरपूरमधून 12, बार्शीतून 40, अक्कलकोटमधून 18, करमाळ्यातून 11, अकलूज 15, सांगोला 15, कुर्डुवाडी 17, मंगळवेढा 13 इतक्या बसेस धावणार आहेत. अमृत ज्येष्ठ प्रवासी प्रवास भाड्यात 100% सवलत, महिला प्रवासी 50% सवलत, ज्येष्ठ नागरिक 50% सवलत, दिव्यांग प्रवासी सवलतीसह सोयी राहणार आहेत.